माढा पंचायत समितीची दरवर्षी होणारी वार्षिक आमसभा ही पंचायत समितीचे कार्यालय कुर्डुवाडी येथे असल्यामुळे सदरच्या झालेल्या आमसभा ह्या कुर्डुवाडी येथेच होत होत्या. परंतु आता मात्र या माढा तालुक्याचे नूतन आमदार माननीय अभिजित पाटील साहेब यांनी पहिल्यांदाच तालुक्याच्या मध्यवर्ती भागात व तालुक्याच्या ठिकाणी जनतेच्या अडअडचणीसाठी व प्रश्नासाठी दरवर्षी खुल्या विचारधारेची पंचायत समितीची वार्षिक सर्वसाधारण आमसभा माढा येथे घेण्याचे ठरवलेले आहे. पंचायत समितीची वार्षिक आमसभा घेणे हे त्या तालुक्यातील गट विकास अधिकारी व तालुक्याच्या आमदारांचे काम असते. पण गेले तीन वर्षे झाले या माढा तालुक्याच्या जनतेसाठी असलेली पंचायत समितीची आमसभा तीन वर्षे झाले झालीच नाही. याचे गूढ पूर्वीच्या आमदारांना व गटविकास अधिकारी यांना माहीत असावे. तसेच आमसभा न होणे याला काही प्रमाणात जनता ही जबाबदार असावी. असो, आता मात्र माढा तालुक्याचे नूतन आमदार माननीय अभिजित पाटील साहेब यांनी पंचायत समितीची सन दोन हजार चोवीस पंचवीस या सालासाठीची आमसभा घेण्याचे निश्चित झालेले असून सदरची वार्षिक आमसभा सोमवार दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी माढा येथे सोलापूर रोडवरील भांगे मंगल कार्यालयात सकाळी साडे दहा वाजता होणार आहे, असे माढा तालुक्याचे गट विकास अधिकारी माननीय महेश सुळे साहेब यांनी जाहीर केलेले आहे व तसे त्यांनी प्रसिद्धही केलेले आहेच व त्यांनी आमसभेची जय्यत तयारी झालेली आहे व झालेली दिसते आहे व त्यांनी माढा येथील भांगे मंगल कार्यालयात साधारण तीन हजार लोक आले तरीही व्यवस्था होईल अशा व्यवस्थेचे नियोजन करण्यात आलेले आहे. असे असले तरी या सभेत लोकांच्या असंख्य प्रश्नावर या आमसभेत अधिकारी व जनता समोरासमोर बोलणार असल्यामुळे या ठिकाणी जनता व अधिकारी यांची समोरासमोर खडाजंगीही होणार असल्याचे चित्र होणार आहे व ते दिसत आहे असेच वाटते आहे. कारण शासनाच्या प्रत्येक खात्यात होत असलेला भ्रष्टाचार, कामात दिरंगाई व जनतेचे सरकारी कार्यालयातील हेलपाटे यामुळे जनता गेले तीन वर्षे झाले त्रस्त झालेले आहे. त्यामुळे त्यांना न्याय मिळण्यासाठी व त्यांचे न्याय हक्कांच्या न्यायासाठी दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस सोमवार रोजीची होणारी माढा तालुक्यातील आमसभा नक्कीच गाजणार आहे. तरी या सभेला अध्यक्ष म्हणून माननीय आमदार अभिजित पाटील साहेब हे उपस्थित राहणार असून त्यासोबत करमाळा तालुक्याचे आमदार नारायण पाटील साहेब हेही उपस्थित राहून कामकाज करणार आहेत. तालुक्यातील सरकारी खात्यातील प्रत्येक जबाबदारी अधिकारी तो ह्या आमसभेला हजर राहणार आहे. त्यामुळे जनता व अधिकारी यांच्यातील प्रश्नांचा व भ्रष्टाचारांचा सामना हा पाहण्यासारखा होणार आहे. त्यातून काय निघते आहे हे पाहणे बाकी शिल्लक आहे. एकंदरीत ही माढ्याची आमसभा गाजणार हे मात्र निश्चित आहे.